कापूस सोयाबीनचे अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये या तारखेला येणार तुमच्या खात्यामध्ये. आता ती तारीख कोणती आहे आणि कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये बँकमध्ये पैसे येणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहे हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कापूस सोयाबीन अनुदान या तारखेपासून येणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहे आणि ते ती तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला येणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर बघा, कापूस सोयाबीन राज्य सरकारने घोषणा केल्याप्रमाणे कापूस आणि सोयाबीन पिकासाठी हेक्टरी हे पाच हजार याप्रमाणे दोन हेक्टर मर्यादेत अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू केली आहे. यासाठी कृषी सहाय्यकाकडे आधार संबंधित डाटा वापरण्याचे संमतीपत्र देऊन अर्ज भरणे सुरू आहे. या अनुदान वाटपासाठी कृषी विभागाने कृषी सहाय्यकाकडे पाठवलेल्या याद्यामध्ये ई पीक करूनसुद्धा अनेक शेतकऱ्यांची नावे आलेली नाहीत. आता ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये कापूस आणि सोयाबीन पीक पिकाची ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांच्या नवीन याद्या येणार आहेत. या नवीन याद्यामध्ये नाव आल्यावर शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी अर्ज करता येतील. कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार याप्रमाणे दोन हेक्टर मर्यादेत अनुदान दिले जाणार आहे. एका शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दहा हजार रुपये एवढा अनुदान देण्यात येणार आहे. हे पैसे डायरेक्ट डी बी टीद्वारे थेट त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणार आहे. ज्या शेतकऱ्याच्या खात्याला आधार लिंक आहे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. आणि कापूस आणि सोयाबीन पिकाचे हेक्टरी पाच हजार रुपये दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. यामध्ये जसे शेतकऱ्यांचे अर्ज पात्र होतील तसे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतील. कापूस आणि सोयाबीनचे अनुदान खात्यात येण्यासाठी तुमच्या बँक खात्याला हे आधार लिंक असणे खूप महत्त्वाचे आहे. हे पैसे डी बी टीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्याला खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. तर हीच माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे देण्याचे प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला नक्की शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.